गणेश चतुर्थीच्या शुभ पर्वावर घरघरात तसेच शाहूनगर केडगाव मंडळाच्या लाडक्या बाप्पाचे थाटामाटात आगमन झाले आहे. आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवारी रोजी केडगाव शहर लगत शाहूनगर येथे सालाबादप्रमाणे या वर्षीही मंगलमूर्ती बाप्पाची गणेश चतुर्थीला प्राणप्रतिष्ठा केली जाते. तर पुढील दहा दिवस मनोभावा पूजा अर्चना केली जाते. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. शाहूनगर मंडळात तर अनोखी उत्साह ऊर्जा संचारते. भाविक मोठ्या हर्षोल्लासाने विविध प्रकारच्या आकर्षक सजावट करून लाडक्या बाप्पाला घरी विराजमान करतात आणि बाप्पासाठी मोदक सोबतच इतर विविध चविष्ट नैवेद्य दाखवतात. गीता साठे, प्राची साठे, संघमित्र जाधव, साक्षी जाधव, सीता जगधने आदींनी परिश्रम घेतले. केडगाव तसेच शाहूनगर परिसरात सर्व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते.
मी बोलले बोलू इच्छित आहे की माझ्या आठ वर्षापासून माझ्या घरात गणपतीचं स्थापना होती आहे. मला फार आनंद होतो आहे आणि मला असं वाटतं सर्वांनी गणपती बाप्पाची अशी नेहमीप्रमाणे स्थापना केली पाहिजे. बाप्पांचं चांगल्या प्रकारे आगमन केलं पाहिजे आणि आजचा दिवस माझ्यासाठी फार महत्त्वाचा आणि फार महत्त्वपूर्णचं पूर्ण आहे की गणपती बाप्पा माझ्या घरात आठ वर्षापासून आगमन करतात आणि मला फार आवडतं. माझ्या आयुष्याचे माझे लक म्हणजे माझे गणपती बाप्पा आहे. मी गणपती बाप्पापासूनच सर्व सुरुवात करते, कारण का गणपती बाप्पा मी सर्वच काही गणपती बाप्पांनाच मानते आणि मला फार भारी वाटतंय. फार म्हणजे असं नेहमीप्रमाणे गणपती बाप्पा माझ्या घरात आगमन करतात आणि दहा दिवस कशी जातात कळत पण नाही. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनीच ह्या बाप्पांच्या आगमनांचा लाभ घ्यायला पाहिजे. नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांना बसवलं पाहिजे. त्यांना म्हणजे मला सांगू नाही शकत, शब्दात नाही सांगू शकत ह्या दहा दिवसचा आनंद काय असतो. बस मला असं वाटतं की सर्वांनी हा आनंद घेतला पाहिजे.
हा कुठं बसवला तुम्ही गणपती बाप्पा?
आणि हा गणपती आम्ही शाहूनगर केडगावमध्ये राहते मी आणि आठ वर्षापासून मी बसवते माझ्या घरात गणपती. मला असं वाटतं की सर्वांनी बसायला पाहिजे गणपती आणि हा दहा दिवसाचा गणपती बाप्पांचा लाभ घेतला पाहिजे, त्या आनंदात सहभागी झालं पाहिजे. सर्वांनी आनंदाने खेळून बागडून हे गणपतीचं आगमनपासून विसर्जनपर्यंत असा शेवट खूप सुखाने आणि समृद्धाने जायला पाहिजे. आणि बस म एवढं बोलून माझे दोन शब्द.